नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी बाबत आताची घडीची मोठी breaking news. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजची अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये सरकारने मोठा बदल करण्यात आला असून सदर सुधारित बदल हा दिनांक 1 फेब्रुवारी 24 पासून लागू करण्यात येणार आहे. यामुळे NPS धारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. PFRDA जारी केलेल्या सुधारित नियमानुसार दिनांक 1 फेब्रुवारी 24 पासून आता कोणताही NPS सदस्य हा राष्ट्रीय पेन्शन प्रणाली योजनेच्या खात्यामधून 25% पर्यंतची रक्कम काढू शकता, त्यापेक्षा अधिक रक्कम काढू शकत नाही. NPS सदस्य हा आपल्या एकूण गुंतवणुकीच्या कालावधीत केवळ 3 वेळा आंशिक रक्कम काढू शकतात. पैसे काढण्यासाठी किमान 3 वर्ष सलग गुंतवणूक केली पाहिजे. आता 3 वर्षाच्या गुंतवणुकीनंतर NPS खात्यामध्ये जमा रकमेपैकी 25% रक्कम कधीही काढता येईल. सदरची रक्कम ही आपल्या मुलाचे शिक्षण, लग्न, त्याचबरोबर वैद्यकीय खर्च करण्याकामी काढता येईल. तसेच जर सदस्य आपल्या मुलाच्या उच्च शिक्षण कमी खर्च करायचे असल्यास सदरची रक्कम काढता येईल. तसेच आणखी काही कारणे आहेत त्यासाठी NPSची 25% रक्कम काढता येईल. त्यामध्ये मुलाचे लग्न कार्य तसेच गृह खरेदी, गृहकर्ज परतफेड तसेच गंभीर आजार उपचार आणि इतर वैद्यकीय खर्च कमी काढता येईल. तसेच कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीमध्ये 25% रक्कम काढता येईल. तसेच कोणत्याही प्रकारच्या व्यवसाय अथवा स्टार्टअप सुरू करण्याकामी सदरची काढलेली रक्कम वापरली जाऊ शकते. NPS मधील रक्कम काढण्याच्या काही अटी व शर्ती. NPS प्रणालीमध्ये जमा रक्कम काढण्यासाठी NPS खाते उघडल्यापासून 3 वर्षे सदस्य असणे आवश्यक आहे. तसेच सदर खात्यामधून 25% अधिक रक्कम अंशतः काढता येणार नाही. त्याचबरोबर NPS खातेधारक त्यांच्या खात्यामधून कमाल 3 वेळेस रक्कम अंशतः काढू शकते. तर वयाच्या 60 वर्षानंतर NPS धारक कर्मचारी हा आपल्या जमा रकमेच्या 60% रक्कम काढू शकतो. त्याचबरोबर कर्मचाऱ्याच्या सेवानिवृत्तीनंतर सदर NPS खात्यामध्ये जर 5 लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी निधी जमा असेल, अशावेळी सदर सदस्य संपूर्ण रक्कम काढण्याची परवानगी मिळेल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात NPS संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.